शहर आणि उपनगरांना जोडणारा मुख्य चौक अशी ओळख असलेला आर. के. नगर चौक प्रचंड धोकादायक बनलाय. रात्रीच्या अंधारात वाहनधारकांना रस्त्याचा अंदाज येत नाही. शिवाय गटर्सच्या खड्ड्यामुळे या चौकात वारंवार अपघात होत आहेत. याबाबत तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं आहे.
पाचगाव, कंदलगाव, मोरेवाडी, रेणुका मंदिर या भागांना जोडणारा मुख्य रस्ता म्हणून आर. के. नगर चौक महत्त्वाचा ठरतो. शहराबाहेरून जाणारा रिंग रोड म्हणूनही या रस्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. पण गेल्या काही महिन्यांपासून आर. के. नगर चौकातील हायमास्ट दिवे बंद आहेत. त्यामुळं इथं अंधाराचं साम्राज्य असतं. या परिसरातील गटर्सच्या चेंबरवर झाकण नाही, त्यामुळं रात्रीच्या अंधारात अनेक अपघात होत आहेत. 2-2.5 महिन्यांपूर्वी एका अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला होता. पण CCTV बंद असल्यानं कुणी कुणाला धडक दिली हे उघड होत नाही. परिणामी अत्यंत वर्दळीच्या आर. के. नगर चौकातून जाताना वाहनधारकांना जीव मुठीत धरावा लागतोय.
आर. के. नगर परिसरातील हा आर. के. नगरचा मुख्य जो चौक आहे तो गेले 2 वर्षपेक्षा जास्ती दिवस झाले की मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. आज मगाशीच थोड्याच वेळापूर्वी येथे एक मोठा मेजर ॲक्सिडेंट झालेला आहे आणि या सगळ्याची जबाबदारी घेण्यासाठी इथं जे काम चालू आहे, हा आता आपण शेजारी आपण बघतोय तो हा मोठा एक खड्डा पडलेला आहे. इथं प्रचंड मोठी वाहतूक कोंडी होते. 2 वर्ष झाले इथं PWDच्या अधिकाऱ्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांना कित्येक वेळेला विनंती केली गेलेली आहे, पण याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे जरगनगर ला जाणारे आणि MIDCला जाणारे जी सगळी वाहतूक आहे ती या आर. के. नगर चौकात होते. गोकुळचे जे टेम्पो जातात त्यासुद्धा इथूनच जातात आणि आर. के. नगर परिसरात येणाऱ्या जे बसेस आहेत त्या सगळ्यांची मोठी इथं वाहतूक कोंडी होती. वाट बघत असतील जर इथले अधिकारी तर त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, संध्याकाळच्या वेळेला एवढ्या मोठ्या प्रमाणात जर इथं ट्रॅफिक जर होत असेल तर इथं एखादा पोलीस, ट्रॅफिक पोलीस इथं एक अत्यावश्यक आहे. त्याच्यामुळं इथलं जे काम पूर्ण होण्यापूर्वी निदान ही वाहतूक सुरळीत राहावी ही सगळ्या नागरिकांच्याकडून विनंती आहे.